श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. kanbai भगवान शंकराची पत्नी, आदिशक्ती पार्वतीचे रूप म्हणून पूजले जाते. भगवान शंकर आणि Mata Parvati एकदा सारीपाटाचा खेळ खेळत होते. त्यात भगवान शंकर हरले व ते वनात गेले. भगवान शंकरांची परीक्षा पाहण्यासाठी पार्वती मातेने भिल्लिणीचे रूप घेतले व भोळे शंकर भिल्लिणीच्या रूपातील पार्वतीला बघून हसले आणि तिच्या मागे धावले. त्यामुळे त्यांचे वचन भंग होऊन सत्व संपले व त्यास मृत्यूलोकात यावे लागले. जेथे पती तेथे सती या न्यायाने भगवान शंकरासोबत माता पार्वतीलाही कानोल कुन्हेर रूपात यावे लागले. सूर्यकन्या आणि आदिशक्ती पार्वती यांच्याप्रमाणेच श्रीकृष्ण पत्नी हेही कानबाईचेच रूप आहे. kanbai ही खानदेशाची नुसतीच देवता नाही, तर खानदेशवासियांची ती kanbai माय आहे. कानबाईचा वार्षिक उत्सव Shravan महिन्याच्या शुद्ध पक्षात नागपंचमीनंतर येणाऱ्या रविवारी करतात. तर म्हणजे आपल्याला ऑगस्ट महिन्यातील 3 ऑगस्ट 2025 रोजी वार रविवारी या दिवशी आपल्याला कानबाईची पूजा करायची आहे. तिची स्थापना करतात. तर रात्रभर जागरण होऊन सोमवारी कानबाईचे वाजत गाजत विसर्जन करतात. तर त्याची पूजा कशी करायची आहे ते आज आपण बघूया. तर एका चौरंगावरती नवे वस्त्र अंथरवतात. त्यावर तांदूळ ठेवून चुंबकळीचा उत्तम बैठक असलेला तांब्या ठेवतात. हा तांब्या तांब्याचा किंवा पंचधातूचा असतो. त्यात पाणी घालून नागवेलीची 5 किंवा 7 पाने ठेवतात. चौरंगाच्या पायांना केळीचे खांब बांधतात. घरातल्या भरजरी वस्त्रांचा तात्पुरता मंडप करतात. आंब्याच्या पानाची तोरणे करून ती मुख्य प्रवेशद्वारावर व कानबाईसाठी केलेल्या मंडपातही लावतात. kanbai म्हणून पूजले जाणारे श्रीफळ तांब्यावर ठेवतात. त्याला नथ घातलेली असते. काही ठिकाणी कानबाईचे पितळी, लाकडी किंवा मातीचे मुखवटेही ठेवतात. खानदेशी स्त्रियांचे दागिने कानबाईला घातले जातात. त्यात मंगळसूत्र हे मुख्य असतं. परिस्थितीनुसार, उपलब्धतेनुसार चितांग, गाठले, चंद्रहार, ठुशी असे अलंकार कानबाईला घातले जातात. तर कानबाईला हिरवीगार जरीकाठाची साडी नेसवतात.
विविध रंगांची फुले हार करून घालतात. सुपाऱ्या, खारका, खोबऱ्याच्या वाटा, कापूर, शेंदूर, गुलाल, हळद, कुंकू, अक्षदा इत्यादी पूजेचं साहित्य या पूजेला वापरतात. आणि पूजा करायच्या वेळेस आपण जो काही दिवा लावतो तर त्या दिव्याला तेल हे एरंडीचं तेलाचा दिवा लावला जातो आणि हा दिवा जोपर्यंत kanbai बसलेली असते तोवर हा दिवा विझू दिला जात नाही याची खूप काळजी घेतली जाते. आणि या दिवशी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कानबाईच्या उपासनेत रोट बनवले जातात. तर श्रावणात कानबाईचा जो उत्सव असतो त्यात महत्त्वपूर्ण अंग म्हणजे कानबाईचे रोट. रविवारच्या दिवशी रात्रभर जागरण केलं जातं आणि दुसऱ्या दिवशी विसर्जन करायचं असतं. तर विसर्जनाच्या वेळी kanbai सवासणी स्त्रीच्या डोक्यावर ठेवतात. कानबाईच्या मार्गावर पाण्याचे आणि कुंकवाचे सडे घालतात. म्हणजे जिथून kanbai जाणार आहे त्या ठिकाणी समोर रस्त्यावरती पाण्याचे किंवा कुंकवाचे सडे घातले जातात. ढोल ताशे वाजवतात, नाचत गाजत फुगड्या खेळतात. kanbai डोक्यावर घेतलेल्या स्त्रीची kanbai म्हणून पूजा करतात. कधीकधी सत्व पाहण्यासाठी ही देवी जड होते. मिरवणूक नदीकाठी पाण्याच्या जवळ किंवा ओढ्याजवळ आल्यावर तेथे आरती करतात. पुनरागमनासाठी पुढले साल माय लवकर येजो असे आवर्जून सांगून कानबाईला निरोप देतात. चौरंग धुवून श्रीफळ घरी आणतात. कानबाईचे नदीकाठची माती घरात कस्तुरी म्हणून टाकतात. कानबाईची विधी असा 2 दिवसात संपन्न होतो. आजचा video तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.